रिबन कापून उद्घाटन होत आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नारळ वाढवण्यासाठी विनंती करतो. या जोरदार टाळ्यांद्वारे व आपल्याला यानंतर प्रमुख अतिथी महोदयांचं संबोधन होणार आहे.
नमस्कार, मी समीर विजय महाजन, प्रवर अधीक्षक, ठाणे डाक संभाग. आज दिनांक दोन सप्टेंबरला आपण दिवा परिसरामध्ये रेल्वे स्टेशनच्या अतिशय नजदीक ठिकाणी, जिथे आपलं आधी शाखा डाकघर होतं दिवाचं, त्याला आज भारतीय डाक विभागाचं एक अधिकृत असं दिवा उपडाकघर याचं उद्घाटन सोहळ्यासाठी आपण उपस्थित आहोत. यामार्फत आपण ही प्रयत्न कंप्लीट केलेले आहेत की दिवा परिसरात राहणारे जवळपास सहा ते आठ लाख इथले रहिवासी यांना भारत सरकारच्या तथ तसेच महाराष्ट्र राज्य सरकारच्या विविध सरकारी योजनांचा त्यांची सोयीसुविधा मिळण्यासाठी आवश्यक सर्व प्रकारचे सहकार्य डाक विभागाच्या मार्फत इथे मूलभूतरित्या उप उपलब्ध करून देण्यात येईल. आणि डाक विभाग या विषयामध्ये कटिबद्ध राहील की भविष्यात येणाऱ्या सर्व विविध शासनाच्या सुविधा किंवा मेल्स आणि पार्सल्स रिलेटेड ज्या काही सर्व सर्व्हिसेस असतील त्या डाक विभागामार्फत या अधिकृत उपडाकघरच्या मार्फत अतिशय छान पद्धतीने या सुविधांचं आपल्याला निर्वहन करता येईल. गणेशोत्सवाच्या पावन औचित्य साधून आपण ही एक एक पहल सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथे या भवनाचे जे मालक आहेत विजय भोईर यांचासुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. आणि भविष्यामध्ये आपण अपेक्षित करतो की जसं इथला डाक विभागाच्या मार्फत बिझनेस वाढत जाईल तसं यांच्या भविष्यातल्या मार्ग सहकार्यामार्फत आपण इथे डाक विभागाच्या आणखीन सुविधा आणखीन विस्तारितपणे देण्यासाठी सुद्धा कटिबद्ध राहूत. आपण दिवासाठी पिनकोडसाठी सुद्धा प्रयत्न सुरू केले आहेत आणि अपेक्षित आहे की एक दोन महिन्यांमध्ये आपल्याला तो सुद्धा अधिकृत पिनकोड इथला जाहीर करून देण्यात येईल. Thank you.
आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस हे दिव दिवेकरांसाठी सुर सु सुवर्ण क्षण असलेला दिवस आज आहे. आज दिवा पोस्ट ऑफिस एक नवीन नवीन शाखा नसून मेन पोस्ट ऑफिस सुरू होत आहे. त्याच्यासाठी अनेक दिवेकरांना ते कुठल्याही कामानिमित्त, पोस्टाच्या कामानिमित्त आपल्याला मुंब्रा किंवा ठाण्याला इतर ठिकाणी जावं लागत होतं.
तर त्यासाठी आज ठाण्याचे सुप्रिटेंडंट श्री समीर महाजन साहेब तसेच रिटायर व्यवहारे साहेब यांनी अथक प्रयत्न करून आणि त्यांचा स्टाफ वर्गसुद्धा यांनी अथक प्रयत्न करून दिवा एक संयुक्त पोस्ट ऑफिस झालं पाहिजे, त्यासाठी खूप महिने खूप वर्ष हे प्रयत्न चालू होते.
भोईर साहेबांचं कार्य आपल्या तसेच नागरिक चे इथे बघा इथे बघा. देखील या प्रसंगी उपस्थित बालाजी कदम.
मला आणि माझ्या टीमला खूप आनंद होत आहे की आज दिव्यात स्वतंत्र पोस्ट ऑफिस होत आहे. जे सहा ते आठ लाख लोकसंख्या असलेला दिवा पोस्ट ऑफिस, जो गोरगरिबांसाठी एक आधाराचं ठिकाण असलेलं पोस्ट ऑफिस, तर आत्ता जी माडी माझी लाडकी बहीण याच्या जे ज्या ज्या त्यांच्यामार्फत ज्या सोयीसुविधा मिळतात, जे प बचत खाते तयार होत आहेत, जे पोस्टातून खाते होतात, म्हणजे काही क्षणात पोस्टाची खाती तयार होण्याचं ठिकाण म्हणजे पोस्ट ऑफिस. त्यांना लगेच पोस्टाच्या माध्यमातून पैसे उपलब्ध होतात, त्यांना कुठल्याही कामाला ते उपयोगी करू शकतात, असं जे ठिकाण असलेलं म्हणजे पोस्ट ऑफिस. तर आज ते दिव्याला स्वतंत्र पोस्ट ऑफिस मिळाला, त्यासाठी मला खूप आज आनंद होत आहे आणि दिवेकरांसाठी एक सुवर्ण पर्वणी निर्माण झालेली आहे. धन्यवाद. जय.
स्वतंत्र असं पोस्ट ऑफिसचं आज येथे ओपनिंग होत आहे आणि या ओपनिंगसाठी समीर महाजन साहेब, व्यवहारे सर, पद्मजा कामत मॅडम, त्याचबरोबर आमचे दिवे जागा हो दिवेकरचे संपादक तसेच आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ समाजसेवक विजय भोईर काका यांच्या अथांग अशा प्रयत्नांनी आज येथे आपल्या दिवेकरांसाठी पोस्ट ऑफिसची सुविधा मिळालेली आहे. खरंच मी दिवेकरांना आवर्जून सांगते की ज्या पोस्ट ऑफिसच्या सुविधा आहेत त्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या आणि मी पोस्ट ऑफिसच्या सर्व कर्मचाऱ्यांचे सुद्धा इथे मी आभार मानते. धन्यवाद.